पण मला तर वाटतं एकशे एक टक्का उमेश दादा पाटील.
उमेश दादा पाटीलच का?
नाही, कामं चांगलीच त्यांची.
आता सध्या झेडपी कुरुल गटासाठी झेडपी उमेश पाटील, सचिन जाधव उमेदवार आहेत.
हम्म. हा.
कोणाला मताधिक्य जास्त आहे, काय वाटतं?
उमेश पाटील.
दिले तुला दिलेले, हा एवढं दिलेलं दिलं दिलं नाही मला अजून ते
बरं, हा बोल, ह्याचं घ्या.
कोण दिले?
खरे ना
होय.
चालूला दिलेत, अजून त्याची कामं सुरुवात नाही एवढं
मग अजून काय रस्ते वगैरे काय?
दिले. आता बघू एका वर्षात पहिले ते चाळीस चाळीस वर्षात काय जातात आता.
नमस्कार, Majha pudhari news चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कुरुल अ, जिल्हा परिषद गटातून सध्या उमेश पाटील आणि सचिन जाधव हे दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर आपण कुरुल जिल्हा परिषद गटातून कुरुल या गावी सध्या आपण आहोत. या गावच्या समस्या काय आहेत, या गावच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर आपण घेऊया गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया.
आणि आता हे जे चालू जे जे आमदार आहेत राजाभाऊ खरे साहेब, हे वारंवार आमच्या गावामध्ये येतात आणि त्यांनी एका वर्षामध्ये चांगल्या प्रकारचा विकास केलेला आहे.
कुठला विकास केला थोडक्यात दोन मुद्दे सांगाल का चार सांगाल?
काही रस्ते, लोकांच्या समस्या त्यांनी येऊन त्यांनी सोडवलेल्या आहे. लोकांना मदत हे काय कुरुलचे आपली ग्रामपंचायत हे वाडीचा वडा वगैरे इकडे तिकडे सावतामाळी मंदिर दिलं त्यांना, गणेश मंदिर इथं आमच्या होळी चौकामध्ये त्यांनी मंजूर केलं, केसवाईच्या याला देणगी दिली, पाच मेंढ्या दिली त्यांनी एक तरी टायमाला.
कुठल्या भागातला रस्ते केले त्यांनी? तुमच्या गावातले लोक म्हणतात त्यांनी काहीच केलं नाही.
नाही ना, त्यांच्याकडे दुसऱ्या पक्षाकडे सत्ता होती चाळीस वर्ष, त्यांनी काय केलं नाही, वर्षात काम तर केलं चांगलं.
बर.
हा, आमच्या गावचे एक अण्णासाहेब पाटील कुरुलचे शहनशाह म्हणून त्यांना ओळखतात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली राजू खरेंनी त्यांच्याकडून कामं करून घेतली आणि आमच्या गावाने राजू खरेंना भरपूर लीड दिलेला आहे.
मग सध्या तरी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती इलेक्शन चालू आहे.
आता हा
बरेच दोन उमेदवार तड तड तगडे थांबलेले आहेत, ते उमेश पाटील असतील किंवा सचिन जाधव असतील, ह्या दोघांपैकी दो कोण काम करेल असं मला वाटतं?
कसा आहे माहित आहे का, उमेश पाटील हे सगळ्याच्या समोरचा व्यक्ती आहे, म्हणजे सगळ्याला माहीत आहे उमेश पाटील कोण आहे, धडपडणारा व्यक्ती आहे मोहोळ तालुक्यासाठी. आणि उमेश पाटलाला इलेक्शन ही दार्जिन आहे. त्यांनी राजू खरेंना निवडून आणलं, मोहोळची नगर परिषद निवडून आणली. आमचे बारा बुलुदराचे कैवारी रमेशजी बारसकर यांच्या मार्गदर्शनात आले खाली त्यांनी श्रीदी वस्त्रे या ताईनं त्यांनी नगराध्यक्ष केलं. पूर्ण मोहोळ शहर त्यांच्या विरोधात असताना सुद्धा रमेश बारसकर यांनी चांगल्या प्रकारे मोहोळ नगर परिषद निवडून आणली.
पण तुमच्या गावातला विकासाबाबत हे कुठल्या कुठल्या समस्या असतील, ते समस्या ही उमेश पाटील करतील असं का, असं कुठल्या उद्देशाने म्हणता तुम्ही?
करतील करतील एकशे एक एकशे एक टक्का त्यांनी उमेश पाटलाचं सारखं आमच्याकडे लक्ष असते. आमच्या गावचे अण्णासाहेब पाटील यांच्या मार्फत त्यांची चांगलं आमच्या कुरुल गावाला सारखे सारखं लक्ष असते.
पण आता तुमच्या गावातल्या मागण्या प्रमुख कुठल्या असतील दादाकडे?
मागण्या काय आहे ती गोरगरिबांच्या समज येते, कोणाला रेशन भेटत नाही, कोणाला म्हाताऱ्या माणसांच्या पेन्शन नाही ते चालू ती इंदिरा काय ती काय कुठल्या आवास योजनेचे त्यांचे पैसे मिळत नाही ती काय नाही ती गोरगरिबाला रेशन मिळत नाही.
आवास योजना.
हीच गोरगरिबाचा आपण मोठ्याचं काय हे नाही आपल्याला गोरगरिबासाठी चांगलं व्हायला पाहिजे आणि ही उमेश पाटील ही एकमेव व्यक्ती ती करू शकते. ह्या राजू खरेने तर विकास चांगल्या प्रकारचा केलेला आहे, ती माणूस गोरगरिबाला मदत करते ही आम्हाला तर माहिती आहे.
आहे.
हम्म.
हा, आता उमेश दादा करतील.
ह्याच्या मागील पाच वर्षामध्ये कुठल्या विकास झाला नाही म्हणताय, बरोबर आहे? पण ह्याच्या पुढे विकास उमेश दादा पाटील करतील असं मला वाटतं, पण कुठल्या विश्वासावर तुम्ही सांगताय?
नाही ना नाही, शंभर टक्के आहे ती. का तर त्यांचं नाही हाय कामं भरपूर आहेत त्यांचे, चांगले चांगले काम आहे ते आणि एकशे एक टक्का त्यांनी करतील.
तुमच्या गावातल्या गावातल्या प्रमुख समस्या कुठल्या कुठल्या आहेत सध्या?
मग समस्या काय आता काय नाही, आपण तर मी माझ्या वैयक्तिक बोलतो मी तुम्हाला. काय कसं असतंय, कुठं जर किती काय जर दिलं ते तिथले तिथं ते ती म्हणते मी खाऊ का तू खाऊ, पण ते आपल्याला नको आहे. करतील हे उमेश दादा, हे मला शंभर
म्हणजे तुमचं म्हणायचं काय आहे, खायच्या भानगडी आहेत, ते खायच्या भानगडी संपवणार कधी?
काय आता हे उमेश दादा आल्यावरच आता कळणार आता हे. हा, आणि शंभर टक्के उमेश दादा येणार आणि त्यांनी आमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार. का तर ते नरखेडचे आहेत, बरोबर. हा, माझे चुलते होते तिथं ते आपल्या सलाउद्दीन तांबोळी सरपंच तिथले. हा, आणि माझं मला माहीत आहे त्यांचं काम एक नंबर आहे तिथं आणि होणार.
तुमच्या गावामधनं मग लीड कसं असणार आहे?
लीड एकशे एक टक्का ते उमेश दादाचं.
काय म्हणतात आपले सचिन जाधव यांना लीड जाईल.
सचिन जाधव यांना लेट जाईल.
हो का, शेवटी कसं असतंय, जनतेवर हे आहे, बरोबर आहे का? हा, शेवटी जनतेवर अवलंबून आहे. पण मला तर वाटतं एकशे एक टक्का उमेश दादा पाटील.
उमेश दादा पाटीलच का?
नाही, कामं चांगली आहेत त्यांची. आता ते मलिकपेठचं काय पुलाचा प्रॉब्लेम होता, त्यांनी सॉल्व्ह केला ते सगळं, त्यांच्यामुळे सगळं झालं हे. मग करतील असा एक विश्वास आहे.
कुलाल.
तुमच्या गाव सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक चालू आहे, त्यासोबत तुमच्या कुरुल गटामधून अनेक उमेदवार जाहीर झालेत, पण अशा आता कुठल्या उमेदवार काम करतील किंवा गावात सुधारणा होईल असं तुम्हाला काय वाटेल?
आता आमच्या गाववाल्यांनीच केलं नाही, बाहेरचे काय आम्ही अपे- अपेक्षा धरावी?
पण मूलभूत गरज
गावात जे जिल्हा परिषद सदस्य होते, गावातले जिल्हा परिषद सदस्य जिल्हा परिषद मध्ये सभापती होते आणि त्याच वेळेस अं, सवाळ्याचे सभापती पण होते. त्यांना सवाळा आणि कुरुल एवढा रस्ता नीट करणं झालं नाही त्यांना.
तर आता सध्या झेडपी कुरुल गटासाठी झेडपी मधून उमेश पाटील आणि सचिन जाधव उमेदवार आहेत, तर कोणाला मताधिक्य जास्त जाईल असं काय वाटतं?
हम्म. हा, उमेश पाटील.
बरं.
उमेश पाटीलने काम आणले म्हणजे पण का- काम हे कागदावरच आहेत असं असं काही जनता म्हणत, काय सांगाल तुम्ही?
काम ते जनता काय म्हणू द्या हो, पण उमेश पाटील स्वतः ताण काढणारा माणूस आहे, स्वतः वैयक्तिक ताण काढणारा माणूस आहे कुठल्याही बाबतीत.
पण असं म्हणतात ते उमेशदादा पाटील हे फक्त ए- एका व्यक्तीवर व्यक्तीवर टीका करतात, विकासावर बोलत नाहीत असं पण.
त्यांनी टीका करायला नकोय ना, वैयक्तिक टीका करायला नकोय. तुम्ही विकासावर बोला, बरोबर आहे का नाही? तुम्ही विकासावर जेवढं बोलाल तेवढं तुम्हाला फायदेशीर आहे. तुम्ही वैयक्तिक कुठल्या नेत्यावर टीका करायला असेल तर ते जमणार नाही.
पण आता तुमच्या गावामध्ये विकास करण्यासाठी प्रमुख मागण्या काय असतील तुमच्या?
आमची प्राथमिक शाळेपासून हायस्कूल कॉलेजपर्यंत विद्यार्थ्यांना व्यवस्थित शिक्षण मिळावं आणि रस्ते, गावातले रस्ते मेन महत्वाचे, ते अजून कुणीच केले नाहीत.
म्हणतात ना आता आमच्या गावामध्ये रस्ते केलेले आहेत, तुमच्या गावातील नागरिक म्हणतात
विद्यार्थ्या कोण म्हणतंय हो, तुम्ही पावसाळ्यात येऊन बघा, विद्यार्थ्यांना जायला येत नाही, वयस्कर माणसाला जायला येत नाही, एखादा पेशंट आजारी असलं तर त्यांना जायला येत नाही त्या रस्त्याने. आणि रस्ता कुठला केलाय ते दाखवा त्यांनी.
पाणी पाणी गटारे वगैरे.
पाण्याची काय सध्या अडचण नाही.
सचिन जाधव पण अं, कारखान्याच्या माध्यमातून तरुणांना रोजगार देतात, त्याबद्दल काय?
नाही, रोजगार दिलाय त्यांनी, आम्ही कुठं नाही म्हणतोय, पण जे मूळ जे आहे पाणी आणि रस्ता, पाणी तर आहेच मेन, विद्यार्थी, वयस्कर माणसं आणि शाळा ही व्यवस्थित हवी.
शेतकऱ्यासाठी तुमचं म्हणणं मत काय? शेतकऱ्यासाठी तुमचं मत?
शेतकऱ्यांसाठी काय, शेतकऱ्यासाठी कोणच काय करत नाही, कोणीच काय केलं नाही आतापर्यंत. आज लोकांना मजूर मिळत नाही, मजूर मिळालं तर पाचशे ते सहाशे रुपये हजेरी मागते, सकाळी नऊला येते दोनला जाते. त्याच्यामुळे शेती काही दिवसांनी बंद पडेल तुमची.
पण शेतकरी तर हे पोशिंदा मानलं मानलं जातं, पण त्यावर जर शेतकरी जगला नसेल तर मग
देत नाहीत कुठ आतापर्यंत कुठल्या सरकारनं शेतकऱ्याकडे लक्ष दिलं नाही, कारण हमी भाव कुठलाच नाही. कारण आज बघा तुम्ही मार्केटमध्ये जाऊन, आम्ही बघण्यापेक्षा तुम्ही स्वतः जाऊन तिथं मुलाखती घ्या, मार्केटमध्ये काय अवस्था आहे भाजीपाल्याची बघा किंवा शेतीतलं उत्पादनाचं बघा. ऊसाचे भाव ज्यावेळेस मला वाटतं दोन हजार दहा दहाच्या आत पण अठ्ठावीसशे सत्तावीसशे होते, अजून पण तेच रेट आहेत. आता किती तीन हजाराच्या आसपास गेले. मग काय प्रगती झाली मला सांगा. तुमचे खताचे भाव जे आहेत ते त्याचे तिप्पट चौपट झालेत. शेतकऱ्यांनी करायचं काय तुम्हीच सांगा.
मग त्यासाठी शेतकऱ्यांचा कुठला पक्ष, कुठला नेता कोण असेल वाटतं तुम्हाला?
अहो शेतकऱ्याला वालीच कुणी नाही आतापर्यंत. शेतकरी जोपर्यंत निर्णय घेत नाही शेती बंद करायचा, तो प- शेतकऱ्यांनी काय करायला ते स्वतःपुरतं पिकवावून खावं, बाहेर नाही पाठवलं मग कळते त्याला सरकारला.
दिले तुला दिलेले, हा एवढं दिलेलं दिले, आणि दिलं नाही मला अजून ते
बरं हा बोल, हे घ्या.
कोण दिले?
खरे ना
होय.
चालूला दिले, अजून त्याचे काम सुरुवात नाही, एवढंच आहे.
मग अजून काय रस्ते वगैरे काय
हे केले आता लगेच एका वर्षात पहिले तर चाळीस चाळीस वर्षात काय झालं ना, आता एका वर्षात तर असं म्हणलं कधी
आता जिल्हा परिषदची.
पण चर्चा आहे तुमच्या गावात उमेश पाटील काम आणले काय चर्चा
आणि ती ती दादानेच काम आणली.
हो का?
हम्म.
मग सचिन जाधव काम करेल असं मग वाटतं का?
तरी
युवकांच्या हातातलं काम भेट देतील का?
ना
युवकांच्या मुलांच्या हाताला
देतील. ते आता पुढे राहिल्याशिवाय काय त्यांचं आल्याशिवाय कसं सांगा.
आमच्या गावात. नाही तर सचिन जाधव एक आहेत अं, इथले अं, जकराई चेअरमन. त्यांनी बी आता शेतकऱ्यांसाठी काहीतरी एक अठ्ठावीसशे आधी जाहीर केलं, तर परत दोनशे जाहीर करून एक तीन हजार रुपये शेतकऱ्यांना देऊन शेतकरी वर्गात बी समाधान आहे आता, हे उसाला भाव मिळाल्यामुळे लोक समाधानी आहेत सध्या.
पण जा- जाधव यांचं काही काम आपल्या भागामध्ये काय केली का?
सचिन जाधवांचे कसं आहेत, ते आहेत नौके, ते आहेत कारखानदार, त्यांनी आता पहिल्यांदाच उभारलेत, त्यांना म्हणजे राजकारणाचा काय अनुभव नाही. आता अं, जिल्हा परिषदच्या मार्फत काही करतील कामं ती पुढं.
दर मोटरसायकलला महिना गेला की
तुम्हाला असं म्हणायचं का ठेकेदाराचाच फायदा आहे याच्यामध्ये?
ठेकेदारचा उघडच आहे, ठेकेदारचा फायदा उघडच आहे. ग्रामपंचायतीने केलंच नाही काय.
हे पण मेंबर आहेत ग्रामपंचायतचे माझे,
मी जुना मेंबर आहे, आताच्या मेंबरनी केलं दाखवा ना नीट, काय नीट केलंय काय नाही. प्रत्येकाची मोटरसायकल ही होती, बाया माणसं पडती ती, दुधाची कॅन्ड पडती ती, ही मेंबर्सला कळना, सरपंचाला कळना, जनतेने काय सांगायचं, जनतेचं कोण ऐकत सांगायची.
तुम्ही जेव्हा सदस्य होता तेव्हा तुमची कामं काय केलं तुम्ही?
त्यांनी पण हेच केले, हेच काम असेच केले.
हेच केली की त्यावेळेला एवढं नव्हतं ना, त्यावेळेला खड्डे एवढं नव्हतं.
मग काय आता पडले काय
अरे निसर्ग आहे, पाऊस आहे, पाणी आहे, खड्डे पडणार नाही की. पहिले
पडलेला आहे कुरुल ते जातपूर रस्ता. आणि त्या आता सध्या दोनशे ते अडीचशे मुलाची एवढी सध्या अपदा आहे साहेब, म्हणजे येणे ते कॅनलचा रस्ता होणे गरजेचं आहे.
आता सध्या येता येत नाही तिथून.
मी आता सध्या आता कॅनलला पाऊस आलाय, आता एवढा काळ आहे, एक तिथं सायपन आहे, तिथं नळी नाही आणि कोणी तर ऊस जाण्यासाठी एक मातीची खेप टाकलेली आहे, ते आता पाण्यानं भिजून एवढा काळ झाला आणि इथून ते एवढा आहे.
आता जर बघायचा जर पॉइंट म्हणलं
तेवढी सायकल पास करणं म्हणजे लेकराला शाळेत येतच नाही. आता मी हा
गुडघेवढा चिखल आहे, गुडघेवढा चिखला जाता येत नाही, येता येत नाही.
आता जिल्हा परिषदच्या उमेदवाराकडून तुमची अपेक्षा काय आहे?
रस्ता व्यवस्थित, विकास काम व्यवस्थित होणे ही अपेक्षा आहे बा.
नमस्कार.
सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक चालू आहे, तरी प्रत्येक भागामध्ये उमेदवार आपल्या ब- येत आहेत, तरी आपल्या गावामधल्या समस्या आणि कशा आहेत?
हं. समस्या तर तशा बऱ्या आहेत त्या, कारण की विषय कसा माहित आहे का, आता सध्याला राजू खरे आहेत, त्यांनी बऱ्याचपैकी आपल्या इथे बी कामं केलेली आहेत. म्हणजे असा पहिला आहे ना आपल्याला आमदार असा भेटलाय की अं, प्रत्येक गावीगावी जाऊन आलेले आहेत. आम्हाला तर आता बऱ्याच वेळा आम्हाला आमच्या गावामध्ये त्यांनी दिसलेले आहेत. कारण की कसं माहित आहे का, आजपर्यंत जे आमदार झालेले आहेत कधी आम्हाला दिसले नाहीत आमच्या गावात.
तर झेडपी गटासाठी अं, उमेश पाटील आणि सचिन जाधव अं, रिंगणात आहेत, काय कसं वाटतं, कोणाचं पार्ट जड असेल?
हम्म. हम्म. अं, सध्याला उमेश पाटील त्यांचीच आहे ना पार्टी हे आहे.
तुमच्या गावामध्ये निधी निधी वगैरे आला का आतापर्यंत? निधी
निधीचं बघा की भरपूर जागी आहे ना निधी आणून दिलेले आहेत आमदारांनी, कारण की कसं माहिती आहे का, देवस्थानाला वगैरे इकडे तिकडे दिलेले आहेत.
तुमच्या समाजासाठी काय निधी आला का?
आमच्या समाजासाठी तर सध्याला आहे ना अं, रस्त्याची कामं वगैरे इकडे तिकडे गल्लीतली वगैरे केलेले आहेत. असं.
कोणाला मताधिक्य जास्त होईल?
हम्म, सध्याला बघा की राजू खरे राष्ट्रवादीने त्यांनाच होणार इथून जास्त पैकी.
बेरोजगारासाठी काही काम आतापर्यंत काय आले का?
अं, तसं म्हणलं तर ती काय तेवढं आपल्याला माहित नाही. अं, सध्याला तेवढं काय आपल्यापर्यंत माहिती नाही.
सचिन जाधव पण अं, कारखान्याच्या माध्यमातून बऱ्याच युवकांना रोजगार देतात, त्याबद्दल काय?
हो, त्यांनी ते- त्यांनी बी म्हणले तर आता ते कसं आहे, आता कोणाचं आता कुठला पक्ष येईल, त्यांनी आपल्या सर्व गा- आपल्या गावातल्या लोकांना कुरुल कुरुल जे गाव आहे त्यांच्या विकासाचंच बघा प्रत्येकाने असं. दोन्ही बी लोक आपल्यासाठी म्हणजे चांगलीच आहेत.
दादा, तुम्ही काय सांगाल?
दोन्ही बी लोक आपल्यासाठी चांगलीच आहेत. फक्त एवढं की त्या दोघांनी बी आहे ना, दोघांपैकी कोणी काही ना गावाचा विकास तेवढा व्हावा असं.
कोण म्हणजे दोघांपैकी एक जण कोणी वाटतं मला काय वाटतं?
दोन्हीपैकी म्हणलं तर तसं सांगता येत नाही, कारण की आता ती पब्लिकवर अवलंबून आहे.
योग्य उमेदवार मग तुम्हाला कोण वाटतो?
योग्य म्हणलं तर आपण अं, तसं काही सांगू शकत नाही, कारण की कसं दोन्ही बी उमेदवार चांगलेच आहेत असं आहे. फक्त एवढंच की दोघांनी हे आहे ना आपल्या गावचा विकास केला, बस झालं आपल्याला.
गेल्या पाच वर्षामध्ये कोणी विकास आपल्याकडे कोणी आलं का म्हणजे कामासाठी, विकास म्हणा काय म्हणा?
तसं म्हणायला बघायला गेलं तर आहे ना गावचा विकास आहे ना केलेलाच, ज्यांनी त्यांनी झालं त्यांनी आलेलेच आहेत, कारण की गाव गावची संख्या भरपूर आहे ना ह्या कुरुल गावची, त्यामुळे.
हम्म.
उमेश पाटीलनी पण अं, कुरुल गावासाठी भरपूर निधी आणलाय, हे खरं आहे का?
हो हो, आणलेले आहेत की त्यांनी त्यांनी आणलेला त्यांनी म्हणून तर ते इथून उभारले आहेत. <laughs> असं.
आपल्या गावामध्ये प्राथमिक प्राथमिक आरोग्य केंद्र वगैरे कशा प्रकारचं आहे?
हो, छान आहेत की ते सर्व. आणि त्यासाठी ते बघा की अं, ते तेवढं माहित नाही कोणी दिलेलं आहे ते आपल्याला, पण अं, सेवा वगैरे चांगली आहे त्याचं आरोग्य केंद्राची.
कोण कोण्या नेत्याने केलेलं काम? शाळेची व्यवस्था कशी आहे?
शाळेची व्यवस्था ही चांगली आहे गावची.
रस्ते वगैरे?
रस्ते वगैरे बी व्यवस्थित आहेत, चांगले आहेत गावचे.
शेतकऱ्यासाठी काय काम इथं केले का?
शेतकरीसाठी तेवढं सर मला माहित नाही.
आम्ही बागायतच करतो, द्राक्ष बागायत करतो कामाला.
मग तुमच्या युवकासाठी तुम्हाला काय वाटतं, मग काय करावं असं वाटतं तुमच्यासाठी कामासाठी?
विकासासाठी काय करा, काय पण करू द्या, गोरगरिबासाठी काय पण करू द्या.
असं तुम्हाला कोण वाटतं, म्हणजे तुमच्या युवकासाठी काम कोण करते असं वाटतं तुम्हाला?
उमेश दादा.
उमेश दादाच का?
अनुभव म्हणजे आमचा विश्वास आहे त्यांच्यावर.
उमेश दादाने काम आतापर्यंत काय केले का तुमच्या गावा- गावामध्ये?
सांगितलं सांगितलं केलेत काय काय. आता एवढं आम्ही पण इथं पण नसतो जास्ती करून, बाहेर गा- गावाला जातो कामाला.
पण रस्ते हाय तसे दिसतात का?
काय सगळे पूर्ण करू शकत नाही, कोण सुद्धा करू शकत नाही. आता आश्वासन मोप देते ते पुन्हा येत सुद्धा नाही.
फक्त मार्गे पंढरपूरला एसट्या कमी आहेत, त्या एसट्या वाढवावं.
एसटी वाढवून हे पूर्ण व्यवस्था बदललं असं वाटेल का तुम्हाला?
बाकी म्हणजे आमच्या जी अडचणी आहे ते ते सांगायला, गाव लेवल अडचण नाही आमची, काय फक्त एसटीची अडचण आहे.
आता
टायमिंग गाड्या वेळेवर येत नाही त्या.
आता झेडपी इलेक्शनसाठी उमेश पाटील आणि सचिन जाधव उभे आहेत, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुमची?
त्यांच्याकडून काय, त्यांनी काम करावं, काम करतील बी.
पण कोण काम करेल वाटतं तुम्हाला?
कोण काम करेल?
काय सांगता येत नाही कोण.
सचिन जाधव काम करतील का उमेश पाटील काम करतील?
कोण
सचिन
उमेश पाटील काम करेल का सचिन जाधव काम करतील?
करतील की मालकाचे.
माल विरोधक म्हणतात ते काटा मारतात.
काय बी बोलतात जे काय.
सगळीच मारते ती, काय एकटंच मारते का?
बघा आम्ही काय बोलतो, सा- ऊस कोणी लावलाय?
हा.
शे- मग शेतकऱ्यांना काटा करून न्यायला का कुठं?
शेतकऱ्याला. शेतकऱ्यापाशी काटा राहिला ते जायची गरज ना.
काय सुद्धा नाही. स्वतःचा काटा करून न्यायचं आणि दाखवायचं. चंद्रमुळा न्यायचं, दोन हजार खर्च करायचा, दोन टना नुकसान किती होतंय?
पण त्या प्रकार.
पाच हजार सात हजार होतंय. आणि ऊस काटा करून आणायला किती खर्च होतोय? किती खर्च होतो मला सांग? दोन हजार. तुझं पाच हजार जात असल्यावर ऊस आपल्या म्हणून आपण काटा करून दाखवाच भो. पण आमच्यासारखे कार्यकर्ते बोलतील ना, हे अशी काय भानगड आहे?
जिल्हा परिषद गटातील कुरुल गावातून आपण अनेक नागरिकांच्या प्रतिक्रिया ऐकल्या. या गावामध्ये सचिन जाधव आणि उमेश पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात आ- आहेत, पण या दोघांची कामं चांगली असल्याचे बोललं जात आहे. तर आपल्याला पाहावं लागणार आहे की सध्या निवडणुकीचं वारं वाहत असलं तरी कोण बाजी मारल हे येणारा काळच ठरणार आहे.